नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या शेवटच्या दिवशी अंबरनाथकरांचा उत्साह शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळालं. गायक सोनू निगमच्या गाण्यांवर अंबरनाथकर अक्षरशः बेफाम होऊन नाचले आणि या फेस्टिवलची दिमाखदार सांगता सुद्धा झाली. रविवारी शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या शेवटच्या दिवशी गायक सोनू निगम यांची लाईव्ह इन कॉन्सर्ट पार पडली. यावेळी सोनू निगमने साथियापासून ते नुकत्याच रिलीज झालेल्या ॲनिमल चित्रपटातील पापा मेरी जान गाणं सादर करत अंबरनाथकरांची मनं जिंकली. सोनू निगमच्या बिजुरिया, तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहे या गाण्यांवर अंबरनाथकर बेफाम होऊन नाचले. कॉन्सर्टच्या सुरुवातीपासून ते शेवटच्या गाण्यापर्यंत सोनू निगमने अंबरनाथकरांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. अंबरनाथकरांनीही त्याला उत्स्फूर्तपणे दाद दिली. शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचा हा शेवटचा दिवस सोनू निगम यांच्यामुळे विशेष संस्मरणीय ठरला. शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती आणि सोनू निगमची कॉन्सर्ट रविवारी या जुळून आलेल्या योगामुळे अंबरनाथकरांनी संध्याकाळी साडेसात वाजताच्या कार्यक्रमासाठी दुपारी दोन वाजल्यापासूनच फेस्टिवल ग्राउंडच्या गेटबाहेर गर्दी केली होती. सायंकाळी चार वाजता फेस्टिवलचे मैदान इतके तुडुंब भरले होते की उभे राहायलाही जागा शिल्लक नव्हती. जेवढे प्रेक्षक मैदानात होते त्याच्या दुप्पट प्रेक्षक मैदानाबाहेर उभे होते. मात्र मैदानाची क्षमता संपल्याने बाहेर लावलेल्या एल ई डी स्क्रीनवरच प्रेक्षकांनी या कॉन्सर्टचा आनंद घेतला.